श्री स्वामी समर्थ दोस्त, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही निघालेलो आहे पांडवलेणीच्या लेण लेण्या बघायला. अ, मी आहे, वहिनी आहे, आई आणि रोहन आहे. आम्ही चारही जण निघालो सकाळी सकाळी, म्हणजे सकाळचे जवळजवळ सहा वाजले आहेत. बाकीचे घरी झोपलेले आहेत, जसे माझे वडील आहेत, माझा भाऊ आणि साई पण झोपलेला आहे. अ, असं मध्ये स साई नाही येऊ शकत, कारण साईच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणून तो नाही आला आमच्यासोबत. तर इथं आम्ही पांडुरंगच्या लेण्याच्या इथं पोहोचलो. जवळजवळ आम्हाला बराच वेळ लागला.
नंतर ते का मला अजून
अ, तिथून आ, व वहिनी आई भावाचं घर खूप जवळ आहे भा वहिनींचं. अ, आणि तरी तरी आम्हाला अर्धा तास लागला, अशा जास्त बी नाही, एवढा बी नाही लागला. आता बऱ्यापैकी उजेड पडलेलं आहे, ऊन पडलेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहे. आम्ही अजून रस्त्यातच आहे, तिकडच्या याला जातोय. म्हणजे खूप अ, खूप जर अंतर आहे असं नाही आहे, जवळ आहे खूप, अ, हे नाही आहे, पण थोडासा रस्ता क- हे आहे. आणि आम्ही भा भावाच्या घरापासनं तर पांडुरंगच्या लेण्यापर्यंत आम्ही पायीच आलेलो आहे, गाडी वगैरे काही आणली नाही. वहिनी म्हणे जवळ आहे म्हणे, चला म्हणे माई म्हणे, मग तर ठीक आहे चला. तर इथून आता पायऱ्या चालू होतील. अ, इथून आम्ही पायऱ्या चालू केलेल्या आहेत. मला खूप दम लागायला लागला होता को कारण की ना एवढी चालायची सवय राहिली नाही ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम यायला लागला होता मला.
काय काय विचारताय?
पण मग ठीक आहे आता, अ, सवय तर असते आपल्याला. आणि आम्ही पहिले पण आलेलो आहे, मी आणि रोहन माझे मिस्टर. तेव्हा रोहन खूप छोटा होता, म्हणजे जवळजवळ अ, तीन चार वर्षाचा असेल तेव्हा आम्ही आलो होतो. अ, नंतर मग काही आलो नाही. आणि हे बघा इथं आई पण अ, हे झाली आहे.
हा नसत असतो. हं.
आई पण हळूहळू, मग मी आईच्याच मागं चढतोय. रोहन आणि वहिनी खूप पटापट पटापट चढत होते. त्यांच्या दोघांच्या ह्याच्यावर हे खूप स्टॅमिना होता. हे बघा वहिनी आमची, अ, त्याही खूप पटापट प चढ चढत होत्या. मी आणि आईच थोडं स्लो चालत होतो, पण मग नंतर नंतर आम्ही पण फास्ट चालायला लागलो आणि पटकन पोहोचलो. खूप सुंदर अ, होतं नजारा, खूप सुंदर हे होतं, खूप छान वातावरण, वा इतकं गार आणि शांत वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं.
त्यांना खायला मिळतं.
हे बघा तुम्ही बघू शकता, आता हळूहळू सूर्य बाहेर निघायला लागलेला आहे. इथं आम्ही थोडा वेळ अ, ब उभं राहिलो की आराम करूया. इथं वहिनी आमच्या आणि मीही ड्रेस घातलेला आहे आज, अ, वहिनींचा ड्रेस आहे. तर हे बघा आम्ही रात्रभर वहिनीकडे थांबलेली होती मी.
प्यायचं नाही चढत. हा
अ, वा म्हटलं साईला बघायला गेलो
याचं पण नाही ना आंबळीला बी आहे ना
हम्म.
ना आम्ही, तर मग वहिनींचं साईचं चालू होतं, थांबून जा, थांबून जा.
पाठीमागे काय त्याचेच फुलं राहतात, इतकी सजावट राहते रोज ते करायला महाराजला भैया रोज.
मग आम्ही थांबलो होतो. खूप छान वाटत होतं, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा लोकं पण, लोकं जाऊन खाली येत होते. म्हणजे पहा विचार करा ते किती वाजता गेले असतील. खूप लवकर लवकर लोकं जातात. जॉगिंगवाले पण येतात तिथं, जॉगिंग करायला पण येतात. म्हणजे तिथे आसपास राहत असतील ना, ते जॉगिंग करायला इथंच येतात.
हम्म.
हे बघा, हे मी पण आमच्यासोबत आले होते. हे बघा, आता इथून अ, लेणींची एंट्री होते या साईडने.
हा ना.
इथं गेट वगैरे आणि तिकडं ना तिकिटाचं आहे, तिकीट लागतं इथं ज मध्ये जायला.
हा.
पण मग कसं इथं वॉचमॅन अजून आलेला नव्हता आणि जॉगिंग साय जॉगिंगवाल्यांना ओपन राहतं, तर मग आम्ही पण अ, निघालो.
बंद आहे ना पण.
आणि बऱ्याच ठिकाणी बंद आहे. मी जेवढं ओपन असेल ना तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेल तुम्हाला, कारण की आम्ही खूप सकाळी आलो ना, तर अ, इथं काही उघडे आहेत, काही बंद आहेत.
नऊ नंतर चालू होतं त्यामध्ये. जाऊ दे बाहेर बाहेर.
म्हणजे अ, बंद असतील ते मी बाहेरून दाखवून देते तुम्हाला आणि जे ओपन असतील ते आतमधून मी तुम्हाला
इकडे बघून घ्या, हे
हम्म.
दाखवून देईल.
पूर्ण लेणे आहे पूर्ण.
आतमध्ये खूप अंधार आहे आणि असं उजेड, कसं सूर्याचं उजेड येतं ना, मग ते दुपारच्या वेळेस उजेड असतं, पण मसाला स सकाळच्या वेळेस ना थोडं अंधार असतं
हे येऊन फोटो काढा नाही अशा या काढा फोटो. येऊन जा, उघडे बघा जायचं.
उघडं आहे का?
मध्ये.
जाऊन ये ना.
तरी मी तुम्हाला दाखवून देते.
म्हणजे काय
आणि इथं आमच्या गप्पाही खूप चालू होत्या माझ्या वहिनीच्या, आईच्या.
असं आहे का?
आम्ही खूप अ, हे चालू होतं, जास्त हे करत होतो आणि जास्त करून रोहन आणि त्याचे मामीचे जास्त गप्पा मारत होते दोघंचे दोघं.
तुम्हाला जायचं तर जा ना वरती बघून ये. मस्त मूर्ती अशी बसलेली आहे.
आणि इथं हे बघा चाफ्याचे फुलांचे खूप झाडं होते, रस्त्यात पण होते, मी तुम्हाला दाखवले. हे बघा किती छान वाटतंय ना, किती म्हणजे नाशिक पूर्ण इथून दिसतं बघा, तुम्ही बघू शकता. श आपलं नाशिक शहर म्हणजे खूप सुंदर दिसतंय. हे बघा, खूप छान आहेत लेण्या. हे बघा इथल्या लेण्या ते तुम्ही पाहिल्या असतील. मी बाकीचं डेकोरेशन बी तुम्हाला म्हणजे बाकीचा नजारा बी दाखवते की वरून खालचं कसं दिसतं तेही मी तुम्हाला दाखवते. हा मागचा भाग आहे आपला. हे बघा सूर्य निघालेला आहे. बघा मी सूर्य तुम्हाला अगदी जवळून दाखवते. किती छान वाटतोय सूर्य सकाळी सकाळी, अगदी खूप सुंदर आहे बघा. तर अ, त्यानंतर मग इथं हे लेण्यांचं हे तुम्हाला मी दाखवते पुन्हा. हे बघा इथं हे पण बंद आहे, अ, बंद आहे इथलं पण. तरी आम्ही आतमध्ये जातोय. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसतो वाटतं, तरी मी तुम्हाला दाखवेल, अ, असेल तर मी तुम्हाला दाखवेल. हे बघा मी जाते, रोहन आणि आई गेले, वहिनी नाही गेल्या. हे बघा आतमध्ये खूप अंधार आहे, तुम्हाला मी दाखवलं. हे बघा.
मला चालताना ना माझा कॅमेरा पण हालतोय थोडासा, कारण की ते खूप उधळपळ जागा व्यवस्थित नसल्यामुळं अ, पाय माझा इकडं तिकडं पडतोय. बघा पूर्ण अंधार आहे आतमध्ये, तुम्हाला मी दाखवते. हे बघा पूर्ण अंधार आहे, काहीच दिसत नाहीये.
काहीच दिसत नाही ना.
तरी मग रोहनने ना टॉर्च लावलेला होता, तरी मग मी तुम्हाला दाखवते. बघा खूप छान वाटतंय, खूप सुंदर आहे.
हम्म.
तुम्हीही नक्की बघायला या. अगर नाशिकमध्ये आलेले तर तुम्ही पाहिलेलं नाही तर ही खूप चुकीची गोष्ट झाली.
हम्म. चाफ्या म मरण नाही चाफ्याला.
तुम्ही नक्की या. पांडुरंगच्या लेण्या म्हणतात त्यांना, खूप सुंदर असं त्र्यंबकजवळ येतं. खूप सुंदर आहे की बघा, खूप हे बघा लेण्या बघू शकता तुम्ही. आम्ही आतमध्ये जातोय, पण मग आतमध्ये काही एवढं खास अ, म्हणजे जे जे ओपन आहे ते तुम्ही तुम्हाला दाखवते. हे बघा इथं पण अ, आतमध्ये आहे, खूप सुंदर आहे. एक लेखावर ते दगडावरती डिझाईन जी केलेली ना, अगदी खूप सुंदर वाटते, खूप आकर्षक वाटते, खूप हे छान वाटतं.
काय आहे?
इथं बघा राजाचं, जर माझ्या मते राजाचं सिंहासन असेल. हे बघा इथं तुम्हाला दाखवते, सिंहासन दाखवलेलं आहे, अ, बनवलेलं आहे ते राजाचं अश असेल काही त्यांचं, ते दाखवलेलं आहे. खूप सुंदर अ, नजारा होता, खूप सुंदर वाटत होतं. मी खूप वर्षांनी आली होती, एकदा आलेली मी पण मग तेव्हा ना खूप असं दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस आलो होतो.
नाही आहे ना.
संध्याकाळी खूप गर्दी असते इथं, खूप म्हणजे खूप लोकं येतात आणि इथं खूप छान वाटतं.
हम्म.
आता हे सकाळी-सकाळी आम्ही आलो ना, जास्त काही कोणी नव्हतं, म्हणून मग आम्ही व्यवस्थित आम्ही पाहिलं आणि मलाही शूट करायला जमलं ते. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि सगळं एक म्हणजे एक डोंगर आहे, त्याच्यात तर पूर्ण ते कोरीव काम केलेलं आहे त्यांनी दगडाच्या मध्ये. खूप सुंदर आहे. एकच म्हणजे एक एक हे एकच डेको डोंगर आहे आणि त्याच्यात त्यांनी कोरीव काम केलेलं आहे. बघा आता आम्ही इकडं रिटर्न जातो आणि त्या साईडने बघायला जातोय आता दुसऱ्या साईडला, म्हणजे दो डोंगरच्या इकडच्या ती त्या साईडला जातोय. अ, म्हणजे दोघं तो डोंगर आहे ना, तो पूर्ण असं गोल गोल नाही म्हटलं जाणार, पण असा अर्धा पूर्ण गोल अ, के कोरीव काम केलेलं आहे. ते खूप सुंदर काम केलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. अगदी खूप म्हणजे खूप छान आहे आणि एक विचार करण्यासारखं आहे की कसं केलं असेल त्यांनी ते काम, कसं ते दगडी काम केलं असेल, दगडच्या आतमध्ये ते कोरून हे केलेलं आहे. खूप सुंदर वाटतं आणि ते खूप छान वाटतं. आता हा बघा तो हा दुसरा भाग आहे तिकडच्या अ, दुसऱ्या साईडचा. हा बघा इथं पण किती छान बनवलेलं आहे.
बनवलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. वॉव! किती सुंदर आहे. मला ना म्हणजे तेव्हा आलो ना, असं आम्ही
एक याच्यामध्ये.
हम्म.
घाईघाईत बघितलं होतं, तेव्हा काही एवढं माझ्या हे नाही, पण मग आज ना मी असं पूर्ण याच्यात बघितलं. खूप सुंदर आहे, इतकं सुंदर वाटतंय ना, खूप सुंदर वाटतंय डेकोरेशन ते बनवलेलं आहे.
घेतला ना.
बघा तुम्ही आतमध्ये पण मी दाखवते. इथं जास्त हे नाही, अंधार नाही आहे. बघा किती छान वाटतंय. तो जसा घंटा असा वाटतो ना, घंटा आहे असं मोठा अ, बनवलेला आहे. इथं रोहनचे मी फोटो बी काढले एक दोन. तुम्हाला तुमच्यासोबत ते फोटो बी शेअर करेल मी. हे बघा किती सुंदर वाटतंय, किती छान आहे, मस्तपैकी वाटतंय हे बघा.
बरं बघू.
खूप छान वाटते. इथं आम्ही वरच्या साईडला चाललो, त्याच्यात बाजूला एक जी सीडी आहे, जिना आहे, तिथून आम्ही वरती जातोय. वरती बी तुम्हाला दाखवते. अ, इथं लोक बसलेले आहेत, आराम करतायत.
हम्म.
अ, पुढं पण आहे एक खूप सुंदर सुंदर आहे. तुम्ही लोक विचारा, खूप छान वाटतंय. बघा किती छान कोरीव काम केलेलं आहे त्यांनी. आणि एवढं डे म्हणजे अ, दगडामध्ये डिझाईन बनवणं म्हणजे का खूप सोपं काम आहे का? किती किती मेहनत लागली असेल त्यांना. आणि बघा पूर्ण अंधार आहे आतमध्ये, काही दिसत नाही, खूप हे अंधार आहे. त्यानंतर मग इथून आम्ही खाली उतरलो, खालच्या साईडने हे दुसरं. आणि आता आम्ही घरी जायला निघालोले, घरी निघालो. इथं बघा, इथं उतरताना आम्ही चालू आहे आमच्या गप्पा मारणं. खूप सुंदर वाटतंय, इतकं छान वाटतंय ना, खूप सुंदर वाटतंय. इथं मी माझा <laughs> मग आम्ही म्हणजे जास्त तयारी बी नाही केली, काहीच नाही, तसंच निघालो होतो. म्हटलं चला बघूया.
काय वाटत
हा रोहन.
आई
हे बघ, खूप सुंदर वाटतंय डेकोरेशन. आता आम्ही घरी निघालेलो आहे, जे खाली उतरतोय ग- आणि खाली उतरून ना एक तुम्हाला मी एक हे दाखवते. अ, तिथे ना खूप मोठी अ, बुद्धांची मूर्ती आहे, ती मी ते तुम्हाला दाखवेल. खूप सुंदर आहे तिथलं पण डेकोरेशन वगैरे खूप छान वाटतं.
आता लवकर बघा आणि वातावरण बी असं आहे ना.
तर इथं इथं आम्ही पुन्हा आता खाली येऊन गेलेलो आहे. आणि हे बघा तुम्ही बघू
अ
हळूहळू आई चप्पल काही काम नाही बरं का ते.
शकता, चढायला आणि उतरायला सारखाच वेळ लागला आम्हाला, जास्त काही हे नाही लागलं.
तू असं कुठं तिथल्या तिथं वापरते, इथं असं कुठं जायला कुठं वापरते.
आणि हे बघा इथं लोकं आता यायला लागले, गर्दी व्हायला लागली, बघू शकता तुम्ही. आणि इथे चहा नाश्ता सगळ्याची अ, असतं, सगळं असतं.
गाडी आणली एक दिवसाची.
हे बघा तुम्ही बघू शकता. आणि माझा थोडा कॅमेरा सरकला आणि <laughs> खालचं जमिनीचं घेते मी. माझं ना लक्षातच आलं नाही की मी माझा कॅमेरा ओपन नाही या काही.
पाणी ते
ते ओढून हे.
चला ठीक आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान
कोकम बीटरूट.
आता उन्हाळा आहे ना.
वाटतंय. मला तर इतकं सुंदर वाटत होतं ना, बाबा विचारा तुम्ही.
नको बाई, हे दुकान नाही आज शनिवारी रविवारी आहे ना, पाय ठेवायला जागा नाही तिथं.
तिथं आई, रोहन आणि आम्ही सगळेजण खूप छान वाटत होतं.
शनिवार रविवारी आता असं उतरून जाऊ मग आपण.
हे बघा इथं गाड्या वगैरे लागल्या, सगळे गर्दी तयार झाली इथं बघा तुम्ही बघू शकता. आणि नंतर तुम्हाला चहा, नाश्ता, जेवण सगळं मिळतं, तुम्हाला पाहिजे ते मिळेल मिळतं. चहा नाश्त्याची पण सोय असते इथं. मी इथं ना प- बुद्धांची खूप मोठी मूर्ती आहे.
मग दिवसभर चालूच राहतात लोक.
म्हणजे आपण पांडुरंगाच्या लेण्याच्या खाली उतरलो का तिथं जे हे खूप मोठं गार्डन आहे. हे खूप मोठं गार्डन आहे. गार्डनमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटते. एक्सरसाइजच्या वस्तू इथं बघा, जॉ
ते बघा मग लाल चाफा.
हम्म.
इथे बघा ज- जवळपासचे लहान आले इथे एक्सरसाइज करायला येतात, जॉगिंग करायला येतात.
अहो पाहिलेलं आहे ना. हम्म, पाहिलेलं आहे ना मी.
अ, आणि सगळे इथे चप्पलचं स्टँड आहे इथं.
हा, हे बघा.
आणि इथं मध्ये बुद्धांची खूप मोठी मूर्ती, खूप सुंदर आकर्षण मूर्ती आहे ही.
तो मोठं झाड आहे चाफ्याचं बाई.
अ, तुम्हाला मी दाखवते मधून अगर दरवा मंदिर उघडं असेल तर मी आतमधून बी तुम्हाला नक्की दाखवले.
तुला आठवतो? अरे आठवतो तुला?
आधी मी बाहेरचं दाखवून देते, मग तुम्हाला आतमधून पण दाखवते.
आपण पण आलो होतो आणि मामा आणि आपण आलो होतो बघ.
आतमध्ये पण खूप सुंदर आहे. खूप सुंदर मंदिर बनवलेलं आहे हे पण आणि खूप छान वाटत होतं.
मामा मामी दादा मामा.
हे बघा आम्ही हे बघा किती मोठं गार्डन आहे.
पण आम्ही वरती लेण्यांना नव्हतो गेलो तेव्हा.
खूप सुंदर गार्डन आहे इथं. हे बघा तुम्हाला आतमधून दाखवते.
बंद आहे हो मध्ये. हम्म.
सॉरी, बंद आहे इथं, दरवाजा बंद आहे.
हम्म.
तर चला त्या साईडने असे तर बघूया. त्या साईडने पण एक आहे. अ, तिकडनं उघडं असेल तर बघू. नाही, इकडचंही बंद आहे, लॉक आहे. अ, तर मग ठीक आहे, आता इथून मधून मी तुम्हाला नाही दाखवू शकली बाहेरून मधून. तर अगर मी मध्ये कधी एखाद्या वेळेस गेली तर फक्त पै बुद्धांच्या मूर्तीचा शूट करेल आणि ते तुम्हाला नक्की दाखवेल. अ, कधी मध्ये अजून मी जाईलच तर मग मी तुम्हाला तेव्हा नक्की दाखवेल. चला इथून थोडीशी बुद्धांची मूर्ती तुम्हाला दिसते का बघा बरं.
लॉक लॉक.
काचेमधून तर दिसली तर दिसली, मग तर ठीक आहे, म्हणून मी शूट केला, पण काही दिसत नाही आहे.
प्रवेशद्वार.
हे बघा इथून मग आजूबाजूला पूर्ण मंदिराच्या पूर्ण आजूबाजूला चारी बाजूला अ, हे गार्डन आहे. तर हा पांडुरंगाच्या लेण्यांचा व्हिडिओ तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.